आपले T N T न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
नृसिंहवाडी प्राथमिक आरोग्य केंद्रात जागतिक महिला दिनानिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन. महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी घेणे गरजेचे असून वातावरणातील बदलामुळे रोगप्रतिकारक शक्ती महत्त्वाची बनली आहे. आरोग्यविषयक शासनाच्या विविध योजनांचा लाभ महिलांनी घ्यायला हवा. महिला सशक्तीकरणासंदर्भात गरोदर मातांमध्ये प्रबोधन होणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन शिरोळ तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर यांनी केले. ते नृसिंहवाडीतील प्राथमिक आरोग्य केंद्रात जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. यावेळी महिलांसाठी विशेष आरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. निवृत्त वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पांडुरंग पाखरे व उपसरपंच रमेश मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या आरोग्य शिबिरामध्ये एकूण एकशे एकवीस महिलांनी सहभाग नोंदवला. यावेळी आरोग्य संदर्भातील विविध तपासण्या करण्यात आल्या. उपस्थित महिलांना डॉक्टर खटावकर यांनी आरोग्य व आहाराच्या सवयी याबाबत मार्गदर्शन केले. डॉक्टर पाखरे यांनी उपस्थित महिलांना निरोगी जीवनाबाबत मार्गदर्शन केले. योग प्रशिक्षिका श्री करमरकर यांनी योगसत्रात विविध प्रात्यक्षिके करून घेतली. यावेळी वैद्यकीय अधिकारी doctor B D Yamate, doctor Sammed Patil, doctor Akshay Suryapeth यांनी विविध विषयांवर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे स्वागत दिनकर तराळ यांनी केले तर आभार प्रदर्शन ज्ञानेश्वर दुबुले यांनी केले. यावेळी दादासो अवताडे, संदीप सरंजामे यांच्यासह मोठ्या संख्येने आरोग्यसेवक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, औषध निर्माण अधिकारी, गटप्रवर्तक, आशा स्वयंसेविका, परिचर तसेच आरोग्य विभागातील कर्मचारी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी T N T न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.